इकडे इकडे भाऊ विदाऊट वर्दीची गाडी कस का अडवली तू मशीन तुझ्या हातात दाखव इकडे खिशात घालू नको इकडे पळू नको पळू नको आता संतोष बागराकडे जातो आज येऊ नको तुझं घेऊन कुठे पळतो रे का पळतोय विदाउट वर्दीची गाडी अडवतो का रे का पळतो पळू नको राजा पळू नको महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली मौजे एल विदाउट वर्दीची गाडी आडून विचारपूर ड्रायव्हरला दंड आहे का एका करता। का आहे का शोधण्याकरता पळून जाते का भाऊ पळू आले काय दादा पळून काय आले म्हटलं कुठे नाही आले कॅमेरा माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ माझ्याकडे बरं बरं व्हिडिओ आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे माझ्याकडे डायरी तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला हो का माझ्याकडे व्हिडिओ आहे ना हो चालूच व्हिडिओ आहे माझ्याकडे ठीक आहे ठीक डायरी काय नाव काय तुमचं डायरी तुमचं नाव काय तुमचं नाव काय हात लावायचं नाही दूर दूर नाव काय तुझं नाव काय मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वर्की कसं काय हो का बर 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 था? बर कुणीच अधिकारी नाही तुझं अधिकारी कुणीच नाही किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहू किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला मग हा कुणा अधिकार दिला तुम्हाला कायद्याप्रमाणे केसेस करायचं तुम्हाला अधिकार कुणा दिला तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखव आयडी कार्ड दाखवा तुमचं आयडी कार्ड तुमचं काय पोस्ट आहे हो तुम पोस्ट तुमची पोस्ट दाखवा आयडी कार्ड दाखवा तुमचं आयडी कार्ड दाखवा आमच्याकडे आयडी कार्ड दाखवा तुम्ही काय तुम्ही गाडी थांबू शकता मग काय हां ही गाडी स्वतः मी थांबलो असं आहे बरं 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 असं आहे का तो कुठे गेला दुसरा पळाल्याला गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग हा नाही अडवली हो का हा करा ना दंड चेक करा तुम्हाला अधिकार पुढे दिला आपण तुमचा अंगार वर्दी नाही काय नाही तुम्ही आयडी दाखवत नाही हो का सत्य लेकराशोपत तुझ्या तुझ्या लेकराशोबत तुझ्या लेकराशोबत तुझ्या शपथ तू फक्त गाडीसाठी आला होता देवा शपथ देवा शपथ फक्त गाडी आढळत तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ बरोबर ना तुझ्या देवा शोपत लेकराशोपत तुझ्या शपथ मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो तू गाडी अडवली माझी माझ्या गाडीत दंड विचारला मशीन आणखी पाठवलं बरोबर जर मशीन घेऊन आला आलं का लक्षात तुझा सुद्धा व्हिडिओ आहे हा चाललोय आता संत दादा भांगराकडे जातो बरोबर तु ठीक आहे काय इथून फोन करू आता दादाला येथून लावू लावू ग पहिले दादाला व्हिडिओ शेंड करतो लावू इथंच आहे इथंच बोलवतो आता दादा